Ahmednagar शहरातील उड्डाणपुलाच्या खांबावरती काही महापुरुषांचे सुंदर चित्र रेखाटलेले आहेत. मात्र या चित्रांवर सध्या धुळीचं साम्राज्य झालंय. तसंच आजूबाजूला कचरा सुद्धा पडलेला आहे. याशिवाय वाहनांच्या चिखलाचे काही शिंतोडे सुद्धा उडालेले आहेत. एकंदरीतच या सर्व सुंदर अशा चित्रांची अतिशय दुरावस्था झाली आहे. म्हणून ज्या महापुरुषांनी आपल्या देशासाठी, धर्मासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची लावले, त्या महापुरुषांच्या चित्राची एका अर्थानं ही विटंबना आहे. आणि खांबावरती रस्त्यावरील पावसाचं पाणी पडल्यानं ते चित्र पूर्ण खराब झालेले आहेत. त्या तुरंत दुरुस्त करण्यात यावं आणि ज्या लोकांनी हे चित्र काढलेले आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणीचं निवेदन Ahmednagar शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. यावेळी अमोल दादा होंबे पाटील, युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख शुभम शिंदे, अशोक लांडगे, दिनेश हिरगुडे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आपल्या नगर शहरामध्ये जो उड्डाणपूल आहे, त्या उड्डाणपुलावरच्या खांबावरती जे महापुरुषांचे चित्र काढलेले आहे, त्या चित्रांच्या वरती जे उड्डाणपुलावर जे साचलेलं पाणी त्या चित्रांवरती पडून त्या महापुरुषांच्या चित्रांची विटंबना झालेली दिसत आहे. तर मान्य जिल्हाधिकारी साहेबांना अशी नम्र विनंती आहे की त्यांनी त्या चित्रांच्या याच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो असता साहेबांना भेटलो व निवेदन दिले. तर ते निवेदन असं होतं की आपला जो उड्डाणपूल आहे शहरातला, त्या उड्डाणपुलावरती जे उड्डाणपुलाला जे खांब लावले त्या खांबावरती महापुरुषांचे चित्र आहे. तर त्या चित्रांची आज खूप दुरावस्था झालेली आहे. ते चित्र अक्षरशः धुळीना मलिन झालेत आणि जे पावसाचं पाणी खाली पडतंय तर त्या चित्रांची अक्षरशः विटंबना होती असं एक प्रकारे दिसतंय त्या चित्रांच्या चित्रीकरणावर. जर आम्हाला ते असं कळलं होतं की वॉटरप्रूफ चित्र आहेत. हा PWD असो किंवा PMCचा हा भोंगळ कारभार ह्या चित्रांद्वारे समोर आलेला आहे. तरी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की 22 जानेवारी प्रभू श्री रामचंद्रांच्या सोहळ्याच्या आधी ह्या चित्रांचं दुरुस्तीकरण व्हावं आणि हे चित्र वॉटरप्रूफ नसतील तर वॉटरप्रूफ करण्यात तात्काळ करण्यात यावे, ही आमची सकल हिंदू समाजातर्फे किंवा सकल नागरिकांकडून ही मागणी आहे, युवासेना शिवसेनेकडून ही मागणी आहे. तरी या आमच्या मागणीवरती मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी वेळेवर तात्काळ याचा निर्णय घ्यावा आणि अन्यथा आम्ही तो जे कोणी ते चित्र काढलेले अधिकारी असतील, ज्यांच्याकडे ते टेंडर असेल, त्या सदर लोकांवरती कायदेशीर कारवाई करू.
NTV news Marathi, Ahmednagar.